नमस्कार, नागा साधूविषयी आज आपण माहिती बघत आहोत. तर नागा साधू हे कोण आहे? तर नागा साधू म्हणजे हिंदू धर्मातील तपस्वी संन्यासी, जे भगवान शिव किंवा भगवान विष्णू यांच्या भक्तीत जीवन व्यतीत करतात. नागा शब्दाचा अर्थ नग्न किंवा शस्त्रधारी होतो. नागा म्हणजे अतिशय कमी किंवा मग साधे वस्त्र परिधान करणे. तर नग्नता, नागा साधू नग्न राहतात, ही त्यांची सांसारिक मोहातून मुक्ततेची निशाणी आहे. नागा साधू हे शस्त्र बाळगतात, म्हणजे त्रिशूल, तलवार इत्यादी. तर ते अनेक प्रकारचे योग अभ्यास करतात. शरीरावरती राख म्हणजेच भस्म लावतात. याचा अर्थ मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्रातून ते मुक्तीचे प्रतीक असते. संन्यास व्रत, त्यांचे पूर्व आयुष्यातील नाते गोते, मालमत्ता सर्व प्रकारच्या संसारातून ते त्याग करतात. अनुभव संपन्न गुरूंचे ते मार्गदर्शन करतात. तर नागा साधू बनायचे असेल तर सर्वात अगोदर दीक्षा प्रक्रिया. नागा साधू होण्यासाठी साधकाला संन्यासाची शपथ घ्यावी लागते. संन्यास घेतल्यावर त्याचे नाव, ओळख आणि भूतकाळ पूर्णपणे विसरावा लागतो. साधकाला दीक्षा देऊन आखाड्याचा सदस्य बनवले जाते. आखाड्याशी जोडले जाणे. नागा साधू मुख्यतः 13 आखाड्यांशी संबंधित असतात. तर त्यातले काही प्रमुख आखाडे म्हणजे जुना आखाडा, निरंजन आखाडा आणि महानिर्वाणी आखाडा. प्रत्येक आखाड्याचे वेगळे नियम व शिस्त असते. नागा साधू होण्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या व कठोर साधना करावी लागते. त्यांची जीवनशैली. नागा साधू जंगल, पर्वत किंवा गंगेच्या काठी वास करतात. ते भिक्षा मागून किंवा समाजात सेवा करून आपले जीवन जगतात. मांसाहार व अल्कोहोलपासून ते दूर राहण्याचे पालन करतात. ध्यान, योग आणि वेद पुराणांचे पठण त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग. कुंभमेळ्यातील भूमिका. नागा साधू कुंभमेळ्याच्या प्रमुख आकर्षणापैकी एक आहे. ते मेळादरम्यान पवित्र गंगेच्या जलात स्नान करून धार्मिक विधी कार्यक्रम, त्यांच्या भव्य शोभायात्रा म्हणजे शाही स्नान पाहण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने जमा होतात. आणि नागा साधूंचे महत्त्व. नागा साधूंचे जीवन मानवाला तपस्या, संयम आणि सांसारिक मोहापासून मुक्ततेचे संदेश देतात. आपल्या भारतामध्ये साधूंची परंपरा प्राचीन काळापासून चालू आहे. ते आद्य शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी आणि धर्मप्रसारासाठी स्थापन केले होते. ऐतिहासिकदृष्ट्या नागा साधूंनी धार्मिक परंपरेचे रक्षण आणि बाह्य आक्रमणांपासून आपले रक्षण करण्यासाठी अनेक योगदान दिले आहे. नागा साधूंच्या अडचणी. कठोर जीवनशैलीमुळे नागा साधू होणे सर्वांना सोपे नसते. तर अशा प्रकारे जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.